नाही असं आहे की इतिहासाचं विकृतीकरण करणं हे हा एक अजेंडा आहे आणि त्या विकृतीकरणाच्या माध्यमातून भारताचा इतिहास बर्बाद करणं हे अनेकांनी केलेला प्रयत्न आहे आणि त्याला आम्ही कायम विरोध केला आहे कोण काय बोललं याला मला त्या कोणाचं माझं नावही घ्यायचं नाही मला पण इतिहासाचं थोडंसं सा तर ज्ञान असावं महाराजांना अफजलखाना विरुद्ध रडताना महाराजांना च्या हातात जे वागणकं होती ती कोणी बनवून दिली होती त्या माणसाचं नाव होतं रुस्तमे जमाल महाराजांबरोबर औरंगजेबाच्या दरबारात महाराज एकच विश्वासू माणसाला घेऊन गेले होते कारण त्यांना माहिती आहे तिथे दगाफटका होणार तिथे आपल्याला आपला साथीदारा शूर असावा आपल्या बरोबरीने मृत्यूला सामोरे जावं लागलं ला, तरी सामोरे जाणारा असावा म्हणून ते बरोबर कोणाला घेऊन गेले मदारी मेहतर मुसलमान आणि केळशीच्या जवळ एक याकूब बाबा नावाचे होते महाराज नेहमी त्यांच्याकडे जायचे काही कारण असतील तो संत पुरुष होता ते संत महात्मे होते असं आणि महाराजांनी त्यांना सातशे वीस एकर जमीन दिली होती करन, ते मुसलमान होते इतिहासाच विकृतीकरण करून अख्खा देश महाराष्ट्र बर्बाद करायचा आगी लावायचा हीच जर काम आपल्याला करायची असेल तर इथे कशाला यायचं गल्लो गल्ली फिरत फक्त दगड मारत बसायची पण त्याच्यातनं आपण एक्सपोज होतो आपली बुद्धी लोकांना कळते आपली माहिती लोकांना कळते आपल्याला काहीच माहीत नाही हे महाराष्ट्राला ना कळते हे तर मी आता तोंडात तुम्ही प्रश्न विचारला म्हणून ही तीन नावं घेतली तोफखाना प्रमुख कोण होता त्यांचे बॉडीगार्ड कोण होते त्यांचे अर्धे बॉडीगार्ड मुसलमान होते त्यांचा वकील मुसलमान होता अफजल खाना बरोबर जेव्हा चर्चा करायची वेळ आली तेव्हा अफजल खाना बरोबर चर्चा करायला कोण आलं होतं कोण मुसलमान नव्हता आला अफजल खाना बरोबर चर्चा करायला आलेल्याच नाव होतं कृष्णा कुलकर्णी अडनावावरती तरी मला ते हिंदू दिसत आहेत ते काही मुसलमान दिसत नाहीयेत म्हणजे इतिहासाचं विकृतीकरण करत असताना हे सगळं वाचावं लागेल ना तुम्हाला त्याच्यासाठी वाचन आवश्यक आहे म्हणजे अफजल खानाची बाजू घेणारा कोण कृष्णा केशव कुलकर्णी औरंगजेबाच्या दरबारात शिवाजी महाराजांना घेऊन जाणार कोण मिर्जा राजे जयसिंग कोण हिंदूज ना त्यामुळे ती ती लढाईच हिंदू मुसलमानांची नव्हती ती राज्य प्रमुखांची लढाई होती राज्य विस्तारासाठी एकमेकांच्या विरोधात उभे राहिलेले ते राजे होते आणि शिवाजी महाराज हे शूर का तर एवढा बलाढ्य सैन्य औरंगजेबाचा असताना औरंगजेब नाही घुसू शकला शेवटी त्याला मृत्यू पण महाराष्ट्रात पत्करावा लागला प्रत्येकाला वाटतं की मृत्यूच्या वेळेस मी घरी जाईन माझ्या घराजवळ जाऊन जा मेरीन अलेक्झांडर द ग्रेट हा विश्वजिंक्याला निघालेला पण सिकंदर कोबी वापस जाना पडा मौत के डर से औरंगजेब नाही जाऊ शकला त्याला इथंच मरावं लागलं ही महाराष्ट्राची भूमी ही शौर्याची गथा आहे औरंगजेब अनेक लढाया लड़ा लढला आपल्या संभाजी महाराजांविरुद्ध त्यांच्या दहा वर्षाच्या काळामध्ये एकही लढाई जिंकलू शकला नाही एकही काय तुम्ही काही सांगा काही बोला सा। महाराश्ट्रा महाराश्ट्रा सा आता ऐकून घ्यायचं नाही मला वाटतं ते नाही ह्याच्यातनं महाराष्ट्र शिकेल महाराष्ट्राला अधिकच ज्ञान प्राप्त होईल आज महाराष्ट्राला रुस्तमी जमाल कळेल आता महाराष्ट्राला परत कृष्णा कुलकर्णी करेल कृष्णा कुलकर्णी मुसलमान होता का याची चौकशी आता लोक करतील केळशीचे महाराज केळशीचे संत बाबा याकुब बाबा करतील मी कोणाला काय देणार नाही बाबा मी एवढा महान नाही आहे प्रत्येकाने आपापला अभ्यास इथे जवळपास सगळी पुस्तकांची दुकान आहेत चर्चगेट ब्रिचगेटला तिथे सगळी पुस्तकं मिळतात घेऊन या वाटल्यास नाही तर माझ्या घरी या माझ्या घरी सगळी पुस्तकं उपलब्ध आहेत त्याला फूस दिली जाते त्याला फूस दिली जाते ह्याच्यातनं प्राप्त काय होणार आहे तर ह्याच्यातनं महाराष्ट्राची हानी होणार आहे जसं मी सांगितलं हलाल हलाल हा अरेबिक शब्द आहे या अरेबिक शब्दाचा अर्थ आहे सायंटिफिक आणि काय लॉफुल म्हणजे वैज्ञानिक आणि कायदेशीर तर वैज्ञानिक दृष्ट्या कायद्यानुसार चांगलं असलेलं मटण म्हणजे हलाल असा त्याचा म्हणजे थोडक्यात अर्थ निघतो मग ते चांगलं काय तर त्याला अनेक बाजू आहेत की ते रक् रह... ती इथली बरोबर मधली रस्त कापली जाते त्याला जबलेल असं काहीतरी नस म्हणतात ती नस कापल्यानंतर तिथनं रक्त बाहेर पडतं ते डोक्यातनं पण खाली उतरतं आणि शरीरातनं पण बाहेर पडतं आणि आपण जर कधी बकरा कापलेला बघितला असेल तर आपण बघा तो असा रक्त असा बाहेर फेकत असतो आणि तुम्ही कधी चौकस असाल चौकस तर मटणाच्या दुकानात जाऊन बघा साफ केलेल्या बकऱ्याच्या मटणामध्ये तुम्हाला एकही रक्ताचा बिंदू दिसत नाही रक्तामध्ये व्हायरस असू शकतो बॅक्टेरिया असू शकतात विषाणू असू वेगवेगळं काय काय असू शकतं रक्त साफ केल्यावर ते मटण स्वच्छ होतं आणि म्हणून ते हलाल पद्धतीने का त्याचं कारण हे आणि जगामध्ये तुम्ही कुठल्या एअरक्राफ्ट मध्ये बसा तुम्हाला पहिल्यांदा विचारतात विच मटन यू विल हॅव कोशर और हलाल कोशर म्हणजे जे, जे इस्रायल ज्यूस खातात त्याला कोशर म्हणतात आणि जे बाकी जे जगामध्ये सगळी लोक खातात त्याला हलाल म्हणतात हे जर माहीत नसेल तर त्याला आपण काय करावं हिंदीत कोण ऐकणार आहे मुझे मालूम नहीं उनको कितनी मालूम है लेकिन जब वो औरंगजेब के दरबार में गए थे तब उनके साथ एक ही आदमी उनके औरंगजेब के दरबार में गया था उसका नाम था मदारी मेहतर वो धर्म से मुसलमान था लेकिन ये याद रखो कि एकलौता वो आदमी को शिवाजी महाराज बराबर लेके गए थे इसका मतलब कितना भरोसा था शिवाजी महाराज का उसके ऊपर जब अफजल खान से उनकी लड़ाई होने वाली थी मुलाकात होने वाली थी तब अफज खान के ही कुछ लोगों ने जो मुसलमान थे उन्होंने जाके उनको बताया था कि तुम्हारे से गद्दारी हो सकती है तुम्हारे तुमसे खेल हो सकता है और तुमको मारने का प्लान अफजल खान करेगा तब अफजल खान के आर्मी में एक जो जनरल थे उनका एक बेटा था जिसका नाम रस्तमे जमाल था उस रस्तम जमाल ने औरंगजाब शिवाजी महाराज को शेर के नखुन बना के दिए थे वागनक जिसको बोलते वो भी मुसलमान था शिवाजी महाराज एक संत को बहुत मानते थे आज भी वो संत की जमीन केलसी रत्नागिरी में है उसका नाम है याकूब बाबा वो भी मुसलमान था शिवाजी महाराज के जितने बॉडी थे उसमें से अठारह बॉडी मुसलमान थे लेकिन पढ़ोगे तो बढ़ोगे तुम पढ़ोगे ही नहीं तो बढ़ोगे कैसे तो आप जिन जो बयान करते हैं उनको ये दाखिले दीजिए और पूछिए कि ये कौन थे ये जिस जिस राजा से वो हारे शिवाजी महाराज ने जिनसे तह कर लिया वो पुरंदर की लड़ाई थी उस पुरंदर की लड़ाई में मिर्जा राजे जय सिंह जो शिवाजी महाराज के औरंगजेब के जनरल थे सिपलार थे उनके सामने उन्होंने एग्रीमेंट किया और कहा कि मैं आऊँगा तो औरंगजेब के दरबार में लेके जाने वाला आदमी कौन था हिंदू मिर्जा राजे जय सिंह जिन्होंने पहली बार अफजल खान के सामने शिवाजी महाराज को मारने की कोशिश की अफजल खान के मौत के बाद उसका नाम क्या था कृष्णा कुलकर्णी कौन था वो वो अफजल खान का वकील था मुझे ये नहीं मालूम कि कृष्णा कुलकर्णी मुसलमान था क्या मैं उसकी जात नहीं जानता हूँ मैं सवाल पूछना चाहता हूँ क्या इतिहास का विकृतिकरण करते करते आप इतिहास ही बदल दोगे दे सरकार को अब कहने जैसा कुछ नहीं है सरकार के सरकार सब तरी सब बाजू से घेरी गई है आपस में लड़ाई शुरू है तो यह लड़ाई कहीं ना कहीं लोगों को अनदेखा करने के लिए फिर औरंगजेब लाओ फिर अफजल खान लाओ فير هلال لاو، فير بقرة لاو، في مرجى لاو، بس هيك هم يشلون